मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी बँकेची अडवणूक, बँकेच्या कारभारावर लाडक्या बहिणी नाराज. राज्य शासनाने महाराष्ट्रातील महिलांच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे. आतापर्यंत दोन हप्ते दिले असून तिसरा हप्ता नुकताच मिळालाय. बँक अकाउंटवर हे हप्ते जमा होत असून बँकेचे येणे देणे असल्यास अकाउंटवरील रक्कम कपात करूनच महिलांना देत असल्याने लाडकी बहीण बँकेच्या या धोरणामुळे नाराज झाले आहेत. तर शिंदे शिवसेनेने लाडकी बहीण योजनेची सर्व रक्कम महिलांना द्यावी असा आग्रह धरलाय.
राज्य शासनाकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी प्रतिमहा पंधराशे रुपयांचा हप्ता महिलांच्या बँक अकाउंटवर जमा करत आहेत. काही महिलांचे बचत गटाचे किंवा इतर कर्जाचे हप्ते भरले नसल्यानं किंवा मिनिमम रक्कम बँक अकाउंटवर ठेवणं आवश्यक असूनही न ठेवल्यानंतर होणारे दंड हे लाडकी बहीण योजनेतून येणाऱ्या हप्त्यामधून कट होत आहेत. यामुळे लाडक्या बहिणीला पूर्ण पंधराशे रुपयाचा हप्ता हातात येणासा झालाय. त्यामुळे अनेक महिला बँकेच्या या धोरणामुळे नाराज झाल्या आहेत. अनेक महिलांनी तर बँकाच्या अशा या कारभारामुळे नाराजी व्यक्त करत असल्यामुळे या योजनेला घरघर लागली आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. दरम्यान कोल्हापूर जिल्हा युवा सेना अध्यक्ष राकेश खोंद्रे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण रकमेचा हप्ता बँकेने कोणतीही कपात न करता महिलांना देणं गरजेचं आहे. मात्र काही बँका लाडक्या बहिणीची येणारी रक्कम कपात करत असल्यास अठ्ठ्याण्णव ब्याण्णव शून्य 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 एक पंचवीस या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन केलंय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.